HAVAMAN ANDAG या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या तरी पावसाचे वातावरण एकदम खूप कमी आहे, पण तसे पाहिलं असता अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात दोन्हीच्या टोकावर एक चक्राकार दाब तयार झालेला आहे. त्या कारणाने सध्या तरी तो दाब हा लांब आहे आणि त्याच्यामुळं येणाऱ्या 5-6 दिवसात तरी पावसाचे वातावरण हे खूप कमी आहे. कारण हे जे बाष्पयुक्त ढग आहेत ते अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरात खेचले जात आहेत आणि येत्या 5-6 दिवसात म्हणजे 17 तारखेपासून परत वातावरणात बदल होण्याचा अंदाज ESM model दाखवत आहे. तर आपण पाहू शकता येणाऱ्या 12 तारखेपासून म्हणजे उद्या 12 सप्टेंबरपासून वातावरणात खूप बदल होत आहे. वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसास अनुकूल वातावरण हे सर्वच ठिकाणी नाही, फक्त काही मोजक्या ठिकाणीच आहे. पासून जवळजवळ महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याचा अंदाज आहे, कारण पाऊस येणार नाही. येणार फक्त काही भागामध्ये पाऊस आहे. पाहिला असता नाशिक, मुंबई या साईडला थोडाफार प्रमाणात पाऊस आहे आणि इकडं पाहिला असता नागपूर तसेच चंद्रपूर या ठिकाणी पाऊस थोडाफार प्रमाणात पडत राहणार आहे. पण इतर ठिकाणी पाहिला असता संभाजीनगर, सोलापूर, सांगली या ठिकाणी पावसाचे वातावरण हे खूप कमी आहे. तरी हे वातावरण हे 15-16 तारखेपासून परत बनण्यास सुरुवात होणार आहे. परंतु ते वातावरण जरी बनले तरी नागपूर, विदर्भ साईडला बनण्याचा अंदाज आहे आणि इकडं मुंबई, पालघर तसेच नाशिक या भागामध्ये 16 तारखेपर्यंत तरी, 17 तारखेपर्यंत तरी पावसाचा अंदाज नाही. पण 17 तारखेपासून परत चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये पावसाची अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होत आहे. आणि तसे पाहिलं असता बरं संभाजीनगर, नाशिक या भागामध्ये 17 तारखेला थोडेफार प्रमाणात पावसाचं प्रमाण आहे आणि 18 तारखेला जवळजवळ नांदेड, नागपूर तसे पाहिलं असता संभाजीनगर या भागामध्ये देखील 18 आणि 19 तारखेला थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि ह्याच पाऊस येतो मित्रांनो 19 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन पाऊस हा जास्त पडण्यास प्रारंभ होण्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो 12 तारखेला जळगाव, अकोला या ठिकाणी थोडाफार प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि नाशिक, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी 12 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि तसे पाहिलं असता 13 तारखेपासून जवळजवळ महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूप कमी होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस 13 तारखेला फक्त विदर्भ साईडला पडण्याचा थोडाफार अंदाज आहे 13ला आणि 14 तारखेला चंद्रपूर, नागपूर या ठिकाणीच पाऊस पडण्याचा अंदाज आहे. इतर वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसास असे अनुकूल परिस्थिती तरी सध्या तरी नाही. फक्त पाऊस पडला तरी स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पण 15 तारखेला नांदेड, सोलापूर, सोलापूरचा काय भाग आणि लातूर या भागामध्ये 15 तारखेला थोडंफार पावसाचा प्रमाणाचा अंदाज आहे. नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये. बाकी इतर ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा पडण्याची कमी शक्यता आहे. जे पाहिलं असता 16 तारखेला देखील नांदेड, चंद्रपूर या भागामध्येच पाऊस आहे, परंतु इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. 16, 17 म्हणजे 12 ते 17 तारखेपर्यंत तरी पावसाचे प्रमाण, फक्त पाऊस हा नांदेड, चंद्रपूर, लातूर या भागामध्ये राहणार आहे. आणि इकडं पाहिलं असता नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी 17 तारखेला परत पावसाचे प्रमाण वाढत आहे. तसेच जळगाव, अकोला या ठिकाणी देखील पावसाचे प्रमाण वाढत आहे. आणि नागपूर, चंद्रपूर, नांदेड या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण वाढत आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ लातूरच्या काही भागामध्ये देखील इकडं पडू शकतो. सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, दापोली, रत्नागिरी, नाशिक या भागामध्ये पाऊस पडत राहणार आहे. चांगल्यापैकी पाऊस पडण्याचा अंदाज आहे पुढील 5 दिवस. तसे पाहिलं असता जवळजवळ 40 ते 50 मिली पावसाचा अंदाज आहे. नाशिक, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, पालघर या ठिकाणी, खोपोली, खेड, पुणे या ठिकाणी पुढील 5 दिवसात 30 ते 40 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिलं असता इकडे चाळीसगाव, सिल्लोड, संभाजीनगर या भागामध्ये देखील पुढील 5 दिवसामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि बाकी इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे, परंतु पाऊस हा स्थानिक स्वरूपाचा पडू शकतो येणाऱ्या 5 दिवसामध्ये. तरी शेतकरी मित्र 5 दिवसाच्या नंतर परत पाऊस हा जास्त परत सुरू होण्याचा अंदाज आहे. आणि सध्या तरी पुढील 5 दिवसात सिल्लोड, चाळीसगाव, खामगाव, चिखली, जळगाव या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे मॉडेल दाखवत आहे. अकोला, तसे इकडे पाहिलं असता अमरावती, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये येत्या 5 दिवसामध्ये पावसाचे प्रमाण आहे. परंतु मराठवाड्यात तसेच हिंगोली, तसेच सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. पंढरपूर, इंदापूर, करमाळा या ठिकाणी पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. आणि 5 दिवसात 4 ते 5 मिली म्हणजे खूप कमी पाऊस प्रमाण राहणार आहे. परंतु परत 5 दिवसाच्या नंतर म्हणजे सरासरी पाहिलं असता 12, 12 5 17 म्हणजे 17 तारखेपासून पावसास 17 तारखेच्या नंतर पाऊस परत जोरदार पाऊस होण्यास सुरुवात होण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.